नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत कवी पु ल देशपांडे यांची अतिशय सुंदर कविता. कवितेचे शीर्षक आहे मी. चला तर ऐकूया. मी एकदा आळीत गेलो, चाळ घेऊन बाहेर आलो. मी एकदा आळीत गेलो, चाळ घेऊन बाहेर आलो. तोंडात भरली सगळी चाळ, मी तर मुलखाचा वाचाळ. कधी पायात बांधतो चाळ, उगीच नाचतो सोडून ताळ. कधी पायात बांधतो चाळ, उगीच नाचतो सोडून ताळ. वजन भारी उडते गाळण, वजन भारी उडते गाळण, पायांचीही होते चाळण. गाळणे घेऊन गाळतो घाम, गाळणे घेऊन गाळतो घाम, चाळणीमधून चाळतो दाम. चाळीबाहेर दुकान माझे, विकतो तेथे हसणे ताजे. खुदकन हसू चे पैसे आठ, खुदकन हसू चे पैसे आठ, खो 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 चे एकशे साठ. हसवण्याचा करतो धंदा, कुणी निंदा कुणी वंदा. कुणा कुणाला पडतो पेच, कुणा कुणाला पडतो पेच, ह्याला का नाही लागत ठेच. हा लेकाचा शाणा की खुळा, हा लेकाचा शाणा की खुळा, मग मी मारतो मलाच डोळा, मग मी मारतो मलाच डोळा.